तर मित्रांनो, रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ पाहिला तर अमेरिका व वेस्ट इंडिज इथे होणाऱ्या I C C T twenty World Cup दोन हजार चोवीस स्पर्धेसाठी सज्ज झालेला आहे. तर यासाठी बी सी सी आयने पंधरा सदस्यीय संघ हा जाहीर केला आणि यांच्यासोबत चार राखीव खेळाडूसुद्धा हे जाणार आहेत. तर मग अशात संघ जाहीर झाल्यानंतरून निवड समिती प्रमुख अजित आगरकर आणि कॅप्टन रोहित शर्मा यांनी काल पाहिलं तर मुंबईत संयुक्त पत्रकार परिषद घेतली. तर या पत्रकार परिषदेत रोहित शर्मा आणि अजित आगरकर यांनी विविध प्रश्नांची उत्तरे दिली. तर मग याचवेळी रोहित शर्माला मुंबई इंडियन्स संघाच्या कॅप्टन्सी पदावरून काढण्याबद्दल प्रश्नसुद्धा विचारण्यात आला होता. तर यावरच रोहित शर्माने हार्दिक पांड्याच्या कॅप्टन्सीखाली खेळण्याबद्दल महत्त्वाची प्रतिक्रिया ही दिलेली. तर मग अशात यात रोहित शर्मा यावर काय म्हणालेलं आहे आणि तसेच हार्दिक पांड्याला टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये व्हाईस कॅप्टन का बनवले, त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर काल गुरुवारी मुंबईमध्ये संयुक्त पत्रकार परिषद घेतली गेली. तर या पत्रकार परिषदेत रोहित शर्मा आणि अजित आगरकर यांना विविध प्रश्न विचारण्यात आले. तर मग याच दरम्यान रोहित शर्माला हार्दिक पांड्याच्या कॅप्टन्सीखाली खेळण्याच्या अनुभवाबद्दल विचारण्यात आलं. तर यावर रोहित शर्मा म्हणतो की हा जीवनाचा एक भाग आहे, सर्व काही आपल्या मनाप्रमाणे होत नाही, हा एक चांगला अनुभव होता. रोहित म्हणाला, यापूर्वीसुद्धा मी अनेक कॅप्टन्सच्या नेतृत्वाखाली खेळलेलो आहे, हे माझ्यासाठी वेगळं किंवा नवीन नाही आहे, असं रोहित शर्माने सांगितलं. तर दरम्यान तसं पाहिलं तर एम एस धोनी, वीरेंद्र सेहवाग आणि विराट कोहली, त्या व्यतिरिक्त रोहित शर्मा हा फ्रँचायझी क्रिकेटमध्ये ॲडम गिलख्रिस्ट, हरभजन सिंग आणि रिकी पॉन्टिंग यांची कॅप्टन्सीखालीसुद्धा हा खेळलेला आहे. त्यामुळेच रोहित शर्माला कॅप्टन्सीबद्दल प्रश्न विचारण्यात आला तेव्हा रोहितने असं काही उत्तर दिलं. पण अशात आता मग हार्दिक पांड्याची व्हाईस कॅप्टन म्हणून वर्ल्ड कपच्या संघात निवड का झाली आपण याबद्दल बोललो तर खरं तर हार्दिक पांड्यामुळे संघ संतुलित होतो, कॅप्टन्सीला जास्त पर्याय मिळतात, दुसरा खेळाडू निवडणं कठीण आहे असं अजित आगरकर यांनी सांगितलं. तर अजित आगरकर हे म्हणाले की उपकर्णधार पदाबद्दल कोणती चर्चा झालेली नाही. हार्दिक पांड्याने क्रिकेटपटू म्हणून काय केले हे सर्वांना माहिती आहे, तर खेळाडू म्हणून त्याला बदलणे हे कठीण आहे. हार्दिक पांड्यामुळे कॅप्टन्सीला बरेच पर्याय उपलब्ध होतात, ते तो आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये दीर्घ विश्रांतीनंतर परत येतोय. त्यामुळेच हार्दिक पांड्याची टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या संघात व्हाईस कॅप्टन म्हणून निवड करण्यात आली असं काही उत्तर यांनी दिलेले. तर मग अशा दरम्यान आपण टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी आपला भारतीय संघ पाहिला तर यात रोहित शर्मा कॅप्टन असेल, यशस्वी जयस्वाल, विराट कोहली, सूर्यकुमार यादव, रिषभ पंत, संजू सॅमसन, हार्दिक पांड्या vice captain, Shivam Dube, Ravindra Jadeja, Axar Patel, Kuldeep Yadav, Yuzvendra Chahal, Arshdeep Singh, Jasprit Bumrah, Mohammed Siraj आणि याशिवाय राखीव खेळाडूंमध्ये शुभमन गिल, रिंकू सिंग, आवेश खान आणि खलील अहमद. तर हे खेळाडू आपल्याला टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी भारतीय संघाचा भाग होताना पाहायला मिळणार आहे. तर मग यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर आता मुंबई इंडियन्स संघ I P एलमधून हा बाहेरच झालेला आहे.
मग मुंबई इंडियन्स संघासोबत कोणते पाच संघ हे बाहेर होणार याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.